नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण विरारमध्ये आहोत आणि विरार आरटीओ मधून जी परमिट आता एकच तासात परमिट मिळणार. आता रिक्षा टॅक्सीवाल्यांनी काहीही भ्यायचं नाही. ऑनलाईन अर्ज करायचा, पोलीस रिपोर्ट घ्यायचा आणि तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड ही सर्व कागदपत्र घेऊन तुम्ही RTOला जायचं. एकाच तासात हे QR कोडवालं पत्र आहे. जाणून बुजून हे RTO अधिकारी तुम्हाला चकरा मारायला लावतात, चकरा मारायला लावतात. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे, कारण ते आणि त्यांचे गुरु लोक यांची दोस्ती असल्यामुळं आता पेपरलेस काम झाल्यामुळं खाली आता ह्यांनी एक नवीन धंदा खोलला आहे RTO अधिकारी. नेट बंद, नेट बंद, नेट बंद, 5 वाजता या, 6 वाजता या, आणि मग पुन्हा 6च्या नंतर काय कामं करून ठेवतात त्यांचं, मग आपलं झोल चालत असतो. हे असंच असतं ह्यांचं. पण आता कुणीही भ्यायचं नाही. ह्या व्हिडिओच्या खाली रिक्षा टॅक्सी चालकाला जर 1 तासात परमिट मिळत नसेल विरार RTO मधनं तर खाली कमेंट करा. तुम्हाला प्रथम व्हेरिफिकेशन तिथं करा, त्या अधिकाऱ्याचं सही शिक्का त्याच्यावर घ्या, लगेच तुमचं लायसन्सचं व्हेरिफिकेशन करा आणि पुन्हा कार्यालय प्रमुखाची सही असते आणि परमिट विभागाची एक सही घ्यायची आणि कार्यालय प्रमुखाची सही घ्यायची आणि ह्या सह्या झाल्या की 5 मिनिटात परमिट सेक्शन विभागानं त्याला इरादापत्र द्यायचं आहे. मग तुम्ही कुठून बी गाडी घेऊ शकता. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्याने हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा. आता पेपरलेस सेवेनं RTOची आपण वाजवायची आहे, चांगली नाकेबंदी करायची आहे. ह्यांचा पेपरलेस सेवेला विरोध आहे, ह्यांना पेपरच कशाला पाहिजे. आणि ह्यांना एक अंगवळणी शब्द पडलेला आहे, उद्या या नेट नाही, उद्या या नेट नाही, सकाळी या, परवा या, थेरवा या. ह्यांचा धंदा आता बंद करायचा आहे, बंद करायचा आहे. पेपरलेस सेवा हे पेपरच घ्यायचे नाही. ह्यांनी संगणकावर पेपर तपासायचे, कशाला पाहिजे त्यांना पेपर. तर पालघर जिल्ह्यातील प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्याला ज्याला परमिट काढायचा आहे त्यांनी तात्काळ परमिट काढून घ्या आणि स्वतः जावा आणि खिडकीवरतीच काम करा. तुमचं एका तासातच परमिट मिळतं. जर ते तुम्हाला जाणून बुजून सांगत असतील नेटच बंद आहे, नेटच बंद आहे, उद्या या, परवा या, हा धंदा बंद करायचा आहे. आणि आता कोणी तक्रार करायला भ्यायचं नाही. ऑनलाईन मुख्यमंत्र्यांना तक्रार करायची, मुख्य सचिवांना करायची, परिवहन सचिवांना करायची, हा परिवहन आयुक्तांना बी करून टाकायची. आता तुम्ही म्हणशील इथल्या RTO अधिकाऱ्याला मी विरारच्या RTO अधिकाऱ्याला तक्रार करतो, तुमच्या तक्रारीची हे दखल घेणार नाहीत, कारण हे मिलीभगत आहेत, मिलीभगत आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकानं वरिष्ठ लेवलला तक्रारी करायची आहे. तुमच्या तक्रारीची दखल घेतली जाते आणि अडकून टाकायचा यांना लोच्यात. जोपर्यंत ह्यांच्या पाठीमागं 50-50 अधिकाऱ्यांच्या पाठीमागं चौकशा लागत नाहीत ना तोपर्यंत हे सुधरत नाही.
हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पालघर जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी एकाच तासात परमिट काढा, मिळतं. ऑनलाईन परमिट आहे हे, क्लिक केली की बाहेरून कुठूनही काढून घ्या. फर्स्ट कॉपी तुम्ही काढून घ्या. कुठला त्याच्यावर सही शिक्का वगैरे लागत नाही. कशाला पाहिजे सही शिक्का? हे आहे ना, ऑनलाईन आहे ना. QR code ज्या अधिकाऱ्याला गाडी रजिस्ट्रेशन करताना तपासायचं असेल तर QR कोडनं तपासेल. सगळी त्याच्यावर असतंय, हे साईडला असतंय. हे मात्र प्रत्येकाला लक्षात ठेवा. ऑनलाईन इरादापत्र काढून घ्या, ऑनलाईन इरादापत्र काढून घ्या. आणि फिटनेससाठी तर RTOच्या खिडकीवरच जायचं नाही. 48 तासात जर RTO अधिकाऱ्यानं तुमचं वाहन पासिंग केलं आणि जर ते जोडलं नाही, तक्रार करायची, ह्यांच्या नोकऱ्या जाऊन द्याल. आणि ऑनलाईनला तुमचं 48 तासात फिटनेस जोडलंच पाहिजे. आणि RTOला फिटनेस काढायचा, मस्का मारायचा नाही. ऑनलाईन ना ओ गुरुने बी ऑनलाईननं फिटनेस काढून घ्यायचा प्रत्येक वाहन मालकानं. हां, 48 तासानंतर तुमचं तुम्ही कुठून बी मोबाईलवरून सुद्धा तुमच्या डिजी लॉकरमध्ये ते फिटनेस घ्या काढून. सायबर कॅफेला वाल्याला 10 रुपये द्या आणि फिटनेस काढून घ्या. RTOचं तोंड बघायचं नाही. पासिंगला सुद्धा ऑनलाईन पासिंग आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पालघर जिल्ह्यातील सर्व जनतेनं ऑनलाईन रिक्षाची परमिट काढून घ्या. ज्यांना रिक्षाचं टॅक्सीचं परमिट काढायचं आहे ऑनलाईन परमिट काढून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.